कडेगाव पूर्व भाग सोसायटीत शेतकरी विकास पॅनलचा गड अभेद्य. काँग्रेस पॅनलने उडवला राष्ट्रवादी शरद पवार पॅनलचा धुव्वा. कडेगाव शहरातील पूर्व भाग सर्वसेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीत काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या भैरवनाथ गोविंदगिरी पॅनलचा धुव्वा उडवत सोसायटीत गड अभेद्य राखण्यात यश मिळवले आहे. निवडणुकीत एकूण तेरा जागांपैकी चार जागा बिनविरोध झाल्या होत्या. यामध्ये माळी कृष्णाबाई तानाजी, जाधव सुनंदा विलास या महिला दोन राखीव, इतर मागासवर्गीयमधून आतार पिरम्मद महम्मद बाकर, अनुसूचित जाती जमातीमधून दोडके राजेंद्र बापू या जागा बिनविरोध झाल्या होत्या. तर सर्वसाधारण गटातील आठ तर भटक्या विमुक्त जाती जमाती गटातील एक अशा तेरापैकी नऊ जागांसाठी मतदान प्रक्रिया जिल्हा परिषद शाळेत पार पडली. मतदान पूर्ण झाल्यानंतर त्याच ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया देखील पार पडली. यामध्ये सर्वच्या सर्व जागांवर काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी घोषित करण्यात आले. यामध्ये सगरे अरुण बाबूराव, माळी बजरंग रघुनाथ, माळी सागर उत्तम, माळी बबन बाळू, रासकर सर्जेराव बापू, शिंदे कृष्णत रावसो, पटेल जावेद बक्षी, गायकवाड रघुनाथ महादेव, रासकर वसंत अण्णा हे काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार विजयी झाले. निकालानंतर काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलच्या शेतकरी सभासद कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत गुलालाची उधळण केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कडेगाव पूर्व भाग सोसायटीची गेल्या वीस वर्षापूर्वी निवडणूक पार पडली होती. त्यानंतरच्या सर्व निवडणुका सोसायटीच्या हितासाठी बिनविरोध पार पडत आल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पॅनलने सत्ताधिकारी काँग्रेस पॅनलला चार जागांसाठी आव्हान दिले होते. सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत अखेरीस काँग्रेस पॅनलचा विजय झाला असला तरी पहिल्या प्रयत्नात राष्ट्रवादी गटाने मिळवलेली मते या चर्चेचा विषय बनला आहे. निकालानंतर दिवंगत नेते स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ समाधीस्थळी जाऊन नूतन संचालकांनी अभिवादन केले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश निर्मळ, माजी उपनगराध्यक्ष साजिद पाटील, माजी चेअरमन शशिकांत रासकर, गजानन माळी, आकाश धर्मे, फिरोज बागवान, किरण कुराडे, नामदेव रासकर, नगरसेवक दादासो माळी, नईम पटेल, अमोल सगरे यांच्यासह सर्व शेतकरी सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.